अप्पर वर्धा धरण अजून तहानलेलेच. आपण आलो आहे अमरावती येथील मोर्शी या ठिकाणी, जिथे नल दमयंती सागर म्हणून प्रसिद्ध असलेले अप्पर वर्धा धरण आहे. इथे आता सध्या जुलै महिना संपत आला आहे, तरी हे धरण अजून भरलेले नाही. या धरणातून मोर्शी, वरुड, अमरावती आणि इतर गावांना पाणी पुरवण्यात येते. मात्र तरी हे धरण अजून सध्या तरी भरलेले नाही आहे. इथला पाणी साठा अठ्ठेचाळीस पॉईंट एकावन्न टक्के भरले आहे. अप्पर वर्धन धरणाची निर्धारित जलाशयाची पातळी तीनशे बेचाळीस दल एवढी आहे. यावर्षी पावसाळा सुरू झाल्यावर सुद्धा मोर्शी तालुका तसेच मध्य प्रदेश व धरण परिसरात दमदार पाऊस न आल्याने अप्पर वर्धा धरणात पाहिजे त्या प्रमाणात पाणीसाठा जमलेला नाही आहे. या धरणातून मोठ्या प्रमाणात इतर गावांना पाणी जाते, पिण्याचं पाणी उपलब्ध होते. या या धरणाला तेरा दरवाजे आहेत, त्यापैकी एकही दरवाजा अजून उघडलेला नाही आणि इथे पाणी भरलेलं नाही. पंधरा चौदा ऑगस्ट रोजी अप्पर वर्धा धरणाला तिरंग्याची विद्युत रोषणाई करण्यात येते, त्यामुळे हे धरण प्रसिद्ध आहे. अठरा जुलैपर्यंत परिसरात दोनशे नऊ मिलीमीटर पाऊस झाला असून पुढील आठवड्यात दमदार पाऊस होण्याची शक्यता सुद्धा वर्तवली आहे. तरी सुद्धा आपण बघत आहोत या ठिकाणी पर्यटकांसाठी पर्यटकांसाठी व्यवस्था असते. लोक इथे पाऊस भरल्यानंतर इथे भरपूर प्रमाणात पर्यटक येतात. तरी जसं बघितलं तरी यावर्षी सुद्धा इथे पाऊस आलेला नाही आहे, त्यामुळे पर्यटकांनी सुद्धा या ठिकाणी पाठ फिरवलेली दिसत आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पाऊस कमी आला आहे, त्यामुळे हे दमयंती सागर भरलेलं नाही. काय सांगा?
यावर्षी पावसाची खूपच पातळी कमी आहे, पाणीच नाही आहे. बरेच दिवस झाले पाऊस नाही आहे. जुलै महिना खतम होत आला समजा, तरी पाऊस नाही आहे. आणि डॅमची पातळी तर काहीच नाही, एकदम झिरो टक्के आहे. काही अधिक पुढे काही सांगता येऊन नाही राहिलं. ऑगस्टमध्ये भरायची शक्यता आहे फक्त. यावर्षी पर्यटकांनी इकडे पाठ पूर्ण फिरवलेली आहे, काहून का डॅम भरला नाही, त्यामुळं पर्यटकही काही गर्दी करून नाही राहिले. आणि असं विशेषतः काही आहे नाही, गेट वगैरे खुलाचेच आहे, गेट खुलाचे काही चान्स आहेच नाही.
विक्रम ढोके, NavaRashtra न्यूज, अमरावती.